नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की वसुंधरेला आता विशाखाचा फोन आलेला असतो. वसुंधरा खूपच घाबरलेली असते आणि ती आता फोन उचलण्यासाठी जाते. जयश्री म्हणते, ह्या महाराणी महाराणीला काय झालं, ही का निघून गेली? त्यावर आता माधव म्हणतो, तुला नीट बोलताच येत नाही का सरळ? देवाने तोंड दिलंय ना, नीट बोलावं. जयश्री म्हणते, आता मी कुलूपच लावते माझ्या तोंडाला, म्हणजे मी काय बोलायलाच नको का? अवनी म्हणते, आई शांत व्हा, जेवण करून घ्या, स्वयंपाक झालाय. आता ती म्हणते की नाही, मी अखिल आणि तनयाला बोलवून आणते, थकले असतील ना ते, त्यांनाही भूक लागली असेल. इकडे आता वसुंधरा विशाखाचा फोन उचलते आणि तिला खूप भीती वाटलेली असते. विशाखाने ड्रिंक केलेलं असतं आणि ती त्या नशेच्या भरातच वसुंधरेशी बोलत असते आणि म्हणत असते, वसुंधरा कशी आहेस? त्यावर वसुंधरा म्हणते, मी. विशाखा म्हणते, नाही ग, माझी तनया कशी आहे, तुला कसं विच-, विचारेन मी? त्यावर आता वसुंधरा म्हणते, ठीक आहे ती, आम्ही सगळे आहोत ना इथे. त्यावर विशाखा म्हणते, हो, त्यासाठीच फोन केलाय, माझ्या मुलीला सांभाळून घ्यायचं, आत्तापर्यंत तिला फुलासारखं जपलंय आम्ही, पण आता तुझी टर्न आहे, तू तिला सांभाळून घ्यायचं, तिच्या सगळ्या चुका पोटात घालायच्या आणि तिने काही चूक केली तर ते सगळं मीच केलं आहे असं घरच्यांना सांगायचं. वसुंधरा आता हो म्हणत असते, कारण तिला मान्य करावं लागतं, सगळं काही विशाखाचं ऐकावंच लागतं. तशी विशाखाने तिला धमकीच दिलेली असते, नाहीतर शार्दूलविषयी, तिच्या पहिल्या नवऱ्याविषयी ती सगळ्यांना सांगेन असं तिने बोलून दाखवलेलं असतं. विशाखा म्हणते, हे बघ, माझ्या मुलीला तिथे काहीही त्रास होता कामा नये. आता वसुंधरा म्हणते, हो हो, आम्ही तिला नक्कीच सांभाळून घेऊ, म्हणजे मी काय, घरची सुद्धा तिला नक्की सांभाळून घेतील. विशाखा म्हणते, घरच्यांचं सोड ग, तू तिला सांभाळून घ्यायचं, अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपायचं. तो फोड जर फुटला ना तर तुला माहितीच आहे काय होईल ते, एकदम मोठा बॉम्बस्फोट होईल आणि आकाशला तुझ्या भूतकाळाविषयी सगळं काही समजेल. तुम्ही त्याच्यापासून काय काय लपवले ना हे सगळं मी त्याला सांगेल. आता वसुंधरेला खूप टेन्शन आलेलं असतं, तिला खूप घाम येत असतो, भीती वाटत असते. विशाखा म्हणत असते, हे बघ वसुंधरा, माझं पन्नास लाखांचं दागिन्यांचं नुकसान झालं तरी मी तुला काही बोलले का सांग? मी तुला बोलू शकत होते ग, माझ्या मनात खूप काय काय होतं, पण नाही बोलले ना. त्यावर वसू म्हणते, हे बघा विशाखा मॅम, मला काहीच माहिती नाही याविषयी, मी खरंच तुमचे दागिने नाही चोरले, तुमचा विश्वास जरी नसेल तरी सुद्धा, आणि माझी आई आई बाबा खूप साधे माणसं आहेत, ते असं काम नाही करणार. त्यावर विशाखा म्हणते, साधे माणसं, ती साधी माणसं आहेत की नाही ते मला विचार, त्यांनी आकाशपासून काय काय लपवलंय ना ते मला सगळं माहिती आहे. वसुंधरा म्हणते, प्लीज तुम्ही काहीही करू नका, मी घेईल तनयाची काळजी. विशाखा म्हणते, तुला घ्यावीच लागेल तनयाची काळजी. वसू म्हणते, विशाखा मॅम, तुम्हाला वाटत असेल ना मी तुमचे दागिने चोरले, त्याबद्दल तुम्ही मा-, मला वाटेल ती शिक्षा द्या, पण माझ्या आईवडिलांना काही बोलू नका. आणि आता विशाखा म्हणते, वाटेल ती शिक्षा, आणि तू काय म्हणाली होतीस अखिलला की तनयासोबत लग्न करू नको, एवढं सगळं तू बोलून सुद्धा तुला मी छोटीशी शिक्षा द्यायची नाही, नाही, तू आता माझ्या मुलीला ते सांभाळून घ्यायचं, तिच्याकडनं वाटेल त्या चुका झाल्या तरी सुद्धा त्या पोटात घालायच्या आणि स्वतःवर सगळे आरोप घ्यायचे, तरच मी तुला माफ केलं असं तू समज, नाहीतर मी बसलीच आहे इथे तुझ्या चुकांचा पाढा वाचायला.
आता ती म्हणते मी फोन ठेवते. वसुंधरा फोन कट करते. तिला खूप भीती वाटत असते. इकडे पोलीस घरी आलेले असतात आणि आकाश त्यांच्यासोबत बोलत असतो. ते आकाशशी बोलून निघून जातात. आकाश वसुंधरेला पाहतो आणि त्याला वाटतं की हिला काय झालं, ही काय एवढी घाबरली आहे. आता आकाश वसुंधरेकडे येतो आणि म्हणतो काय झालं. त्यावर वसुंधरा म्हणतात म्हणते कुठे काय आणि पोलीस का आले होते. आकाश म्हण-, म्हणतो की लग्न तर सुरळीत पार पडलं, पण जो काय लग्नामध्ये गोंधळ घा-, घातला गेला आणि दागिने चोरीला गेले ना, त्याचा तपास घेण्यासाठी पोलीस आले होते आणि चुकीचा माणूस कोण आहे ते शोधलंच गेलं पाहिजे आणि तुमच्यावरचे जे आरोप झाले ना ते मी अजिबात सहन करणार नाही आणि मी ते सिद्ध करून दाखवेन की तुम्ही निर्दोष आहात ते. आता वसुंधरा म्हणते आकाशराव खरंच खूप thank you, म्हणजे माझं सोडा पण माझ्या आईबाबांची प्रतिष्ठा धुळीला मिळाली असती. तुम्ही जर पोलिसांना झडती घेण्यापासून थांबवलं नसतं तर काय झालं असतं मला माहिती नाही आणि मला ते सहनच झालं नसतं. आकाश म्हणतो असं काय म्हणताय, तुमचे आईबाबा आहेत ते माझे कोणी नाहीये का, आणि तुमचं कसं काय सोडा, मी आणि तुम्ही आपण एकच आहोत. तुमची प्रतिष्ठा काय आणि माझी प्रतिष्ठा काय सारखीच आहे. तुमचा अपमान मी कधीच सहन करू शकणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही असं काहीही काम करूच शकत नाही. त्यावर वसुंधरा म्हणते तुमचा इतका विश्वास आहे माझ्यावरती. आकाश म्हणतो मग माझी बायको असं काम कधीच करणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. आता वसुंधरेला खूप छान वाटत असतं, आपला नवरा आपला एवढा सन्मान करतो, आपल्यावर एवढा विश्वास ठेवतो, हे बघून तिचे डोळे भरून आलेले असतात. आकाश आणि वसुंधरा एकमेकांना मिठी मारतात. इकडे अखिल आणि तनयाच्या रूमकडे जयश्री येत असते त्यांना जेवणासाठी बोलवायला. ते दोघेही जण झोपी गेलेले असतात. तनयाने तर शॉर्ट ड्रेस घातलेला असतो, साडीसुद्धा काढून टाकलेली असते. जयश्री आता बाहेरून दरवाजा नॉक करत असते. हे दोघेही जण झोपलेले असतात आणि त्यांना अचानक जाग, जाग येते. अखिल म्हणतो आई. आता जयश्री म्हणते चला रे उठा लवकर जेवणाला चला. ते बाहेरच येत नसतात कारण विशाखाने साडी कारण तनयाने साडी काढून टाकलेली असते. अखिल म्हणतो अगं तू साडी घाल पहिले. तनया म्हणते मला नाही येत साडी नेसता. अखिल म्हणतो असं काय करते, लग्नाच्या पहिल्याच रात्री आपली वाट लागणार आहे बहुतेक, तू पटकन काहीतरी कर ना. जयश्री म्हणतो म्हणते काय रे इतका वेळ का लागतोय तुम्हाला. तेवढ्यात तिथे आदिती येते. आदिती त्या दोघांनाही चिडवायला लागते. आदिती म्हणते आजी असं काय करते, त्यांना वेळ का लागत असेल सांग बरं, हे आत्ताच सुरू झाले म्हणजे. आता जयश्री म्हणते ए तू शांत बसा आणि जा चल पळ इथून, तुझं काही काम नाहीये इथे. तरी सुद्धा आता आदिती ऐकत नाही, त्या दोघांनाही ती चिडवत असते आणि जयश्रीला म्हणत असते आजी जाऊ दे ना, चल आपण आपण जाऊया इथून. आता जयश्री म्हणते ए नाही नाही हा अखिल तू आधी लवकरात लवकर बाहेर ये बरं, तू काय करतोय एवढा वेळ आतमध्ये. अखिल म्हणतो आई अगं ते साडी नेसतोय. त्यावर जयश्री म्हणते साडी? अखिल म्हणतो अगं साडी नेसत नाहीये म्हणजे नीट करते ना तनया साडी, मग तिला वेळ लागतोय, येतोच आम्ही बाहेर. त्यांची खूप धावपळ चालू असते, त्यांना काय करावं कळतच नसतं, तरी सुद्धा ते मॅनेज करतात आणि तनयाला कशी बशी साडी घालून ते दोघं जण बाहेर आलेले असतात. आता जयश्री अखिलला म्हणते अखिल काय करत होतास आतमध्ये आणि मला सांग त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जेवढे जवळ आला होता त्यापेक्षा जास्त काही नाही ना. त्यावर अखिल म्हणतो आई असं काय करते, तुझा विश्वास नाहीये का आमच्यावरती, तसं काहीही नाहीये. जयश्री म्हणते हे बघा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं देवदर्शन झाल्याशिवाय काहीही करायचं नाही ते.
आता तनया जयश्रीला इम्प्रेस करायला लागते आणि म्हणते, आई तो तो जो व्हिडिओ होता ना ती आमची छोटीशी चूक होती असं समजून माफ करा ना, आणि आम्ही तुमचा विश्वास नाही मोडणार हो, तुम्हाला लाज वाटेल असं आम्ही काहीही करणार नाही, प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. आता जयश्री म्हणते, नाही ग, असंच म्हणाले मी, माझा विश्वास आहे तुमच्यावरती, चला आता जेवायला चला, अन्न थंड होईल नाही तर मग. आता ते दोघे जण जेवायला आलेली असतात. इकडे त्या दोघांच्या ताटाभोवती छान सुरेख अशी फुलांची सजावट केलेली असते. लग्नानंतरचं पहिलंच त्यांचं जेवण असतं, त्यामुळे आदिती आता शूटिंग करत असते आणि ती म्हणत असते, काकी चल काकाला घास भरव बरं. आता अवनी तिथे येते आणि अवनी म्हणते, हो तनया, लग्नानंतर ना असं करायचं असतं, लग्नानंतरचं जे पहिलं जेवण असतं ना त्यामध्ये नवरदेव आणि नवरी एकमेकांना घास भरवतात आणि एक क्षण असे कायमचे लक्षात राहतात बघ, आणि उखाणा पण घ्यायचा असतो. आता ती म्हणते की मी तर एकच उखाणा पाठ केला होता, दुसरा नाही आठवते मला. सगळेजण आता हसायला लागतात. अवनी म्हणते, ठीक आहे उखाण्याचं जाऊ दे, आधी आता अखिलला घास भरव. आणि ती आता एक-, एकमेकांना दोघं जण घास भरवत असतात. सगळेजण खूप आनंदी होतात. जयश्री म्हणते, आकाश कुठे राहिला? त्यावर वसुंधरा म्हणते की हो ए-, येतीलच ते, फ्रेश व्हायला गेले तेवढ्यात येतीलच. आता जयश्रीच्याकडे रागाने बघते आणि ती अखिल आणि तनयाकडे येते आणि म्हणते, तुमचं लग्न ना अगदी मुहूर्तावर झालंय बघा, अगदी योग्य वेळी, म्हणजे उद्या गणेशोत्सव आहे, गणपती बसणार आहे आणि आज तुमचं लग-, लग्न झालंय. तनया आपल्या घरात लक्ष्मी म्हणून आली आहे. आता जयश्री म्हणते की उद्या गणपती बसणार, मला काय वाटतंय अखिल आणि तनया यांचं आत्ताच लग्न झालंय, त्यांचा हा पहिला गणपती आहे लग्नानंतरचा, त्यामुळे आरतीचा मान त्यांना मिळायला हवा. आता सगळ्यांचे चेहरे पडलेले असतात, कारण सगळ्यांना असं वाटत असतं की वसुंधरा आणि आकाशचं पण लग्न झालंय, त्यांना हा मान मिळायला हवा. आता अखिल म्हणतो, आई वसुंधरा वहिनी आणि आकाश दादा ह्या वयाने आमच्यापेक्षा मोठे आहेत, त्यांचा सुद्धा हा पहिलाच गणपती आहे लग्नानंतरचा, त्यामुळे हा मान त्यांना मिळावा असं वाटतं आणि पुढच्या वर्षी करू आम्ही दोघं आरती. त्यावर आता अखिल म्हणतो, काय तनया? तनया म्हणते, हो हो चालेल. ती मनापुरता हो हो करत असते. आता जयश्री म्हणते, काय हो हो, म्हणजे मी काहीतरी बोलते याला काहीतरी कारण आहे म्हणून बोलते ना. कसं आहे, तनया आणि अखिल यांचा पहिलाच गणपती आहे हा. त्यावर आता माधव म्हणतो, वसुंधरेचा पण पहिलाच गणपती आहे ना आपल्या घरातला. आता जयश्री म्हणते, तुम्हाला ना सगळं उलगडा करून सांगावं लागतो. ती आता मुद्दाम वसुंधरेला घालून पाडून बोल-, बोलत असते. तिला वाईट वाटावं अशी तिची इच्छा असते, तिला अपमानित करण्याची एकही संधी ती सोडत नाही. आणि ती म्हणते, म्हणजे मला काय वाटतं, वसुंधरेचं हे दुसरं लग्न आहे ना, पहिल्या लग्नाच्या वेळेला तिला हा मान मिळाला असेल, त्यामुळे आता तिला हा मान नाही मिळाला तरी चालेल. माझं ठरलंय, या वेळेची आरती अखिल आणि तनया यांच्यासोबतच होणार. सगळ्यांना वाईट वाटत असतं आणि वसुंधरेला तर खूपच जास्त वाईट वाटत असतं. जयश्रीने जाहीरच करून टाकलेलं असतं की वसुंधरा आणि आकाश नाही तर अखिल आणि तनया हे दोघं मिळून या वर्षीची गणपतीची आरती करतील ते.
आता वसुंधरा आणि अवनी मिळून मोदक बनवत असतात. बाप्पाची आगमनाची तयारी करत असतात आणि दोघी जण मिळून मिळून खूप छान मोदक बनवत असतात. वसुंधरा म्हणते, अवनी वहिनी किती पटापट बनवताय तुम्ही, मला बघा ना किती वेळ लागतोय. अवनी म्हणते, अगं प्रॅक्टिस, एवढ्या वर्षांची मोदक बनवते मी, त्यामुळे माझे पटापट होत आहेत, पण तुझे मोदक बघ ना किती गोंडस वाटताय ते. दोघी जण एकमेकांचं तोंड भरून कौतुक करत असतात. तेवढ्यात तिथे आता सगळी मुलं येतात आणि दंगा करायला लागतात आणि म्हणतात, ए मोदक आम्हाला हवा आहे, किती यम्मी यम्मी मोदक आहे ना. त्यावर वसुंधरा म्हणते, नाही बाळांनो, आत्ता नाही मिळणार, बाप्पाचा आगमन झालं, आरती झाली, प्रसाद दाखवला की मग मिळणार. पण मुलं ऐकतच नसतात. आता वसुंधरा अवनीकडे बघते. अवनी म्हणते, नाही या वसुंधरा, अजिबात बळी पडू नको त्यांना, मोदक तर नंतरच मिळणार. वसुंधरा म्हणते, तुम्हाला एक गंमत सांगू का, म्हणजे मला काय वाटतं, आपण मोदक खाऊ नाही शकत पण मोदक बनवू शकतो ना. ती आता मुलांना मोदक बनवायला शिकायला जात शिकवायला जाते. पण तेवढ्यात बाप्पाच्या आगमनाचा आवाज येत असतो आणि सगळेजण मग तिकडे जातात. बाप्पाचं आगमन झालेलं असतं. आकाश, भास्कर आणि अखिल जाऊन गणपतीला आतमध्ये आणत असतात. वसुंधरा आणि अवनी ऑक्शनची तयारी करून तिकडे तिकडे गेलेल्या असतात. आता अदिती म्हणते, वाव किती छान गणपतीची मूर्ती आहे आपली, किती क्यूट आहे. आकाश म्हणतो, हो गणपतीची मूर्ती तर छान आहे, पण आपण मुद्दाम शाडूच्या मातीची गणपतीची मूर्ती मागवली आहे, म्हणजेच पर्यावरणाला काहीही धोका होता कामा नये आणि त्यामुळेच पर्यावरणासाठी चांगली असणारी अशी मूर्ती आहे. आता अवनी म्हणते, जा वसुंधरा ऑक्शन करून घे, उशीर होतोय ना आपल्याला. त्यावर जयश्री म्हणते, थांब वसुंधरा, नवीन सून कुठे आहे, म्हणजे तनया कुठे आहे, ती करेन ऑक्शन. सगळेजण आता जयश्रीकडे बघायला लागतात आणि जयश्रीचं काय चाललंय, वसुंधरेला ती का प्रत्येक वेळेला अशी बोलते आणि तिचा मान का हिरावून घेते असं सगळ्यांना वाटत असतं. माधव म्हणतो, अगं जयश्री काय चाललंय तुझं? जयश्री म्हणते, का नवीन सून आहे तनया, तिला आपल्या रीती परंपरा सगळं काही कळायला नको का, म्हणून म्हणते ना मी. माधव म्हणतो, पण वसुंधरेने केलं असतं ऑक्शन तर कुठे काय बिघडलं असतं. वसुंधरा म्हणते, बाबा जाऊ द्या, मी आणते तनयाला बोलून. आणि ती तनयाला बोलवायला निघून जाते. आकाशला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं की आई असं का वागते, तनया आत्ता आली तरी सुद्धा तिची बाजू घेते आणि वसुंधरेला सारखी घालून पाडून बोलते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.